हा बटाटा पण मिक्स केलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण सोयाबीन मिक्स करून घेऊया. मस्त सगळं मसाले मिक्स झालेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये तांदूळ धुवून टाकून देऊया. मस्त सगळं चावल आणि मसाला सगळं मिक्स केलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण पाणी ओतून घेऊया. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी सोयाबीनचा भात. घरामध्ये आपल्या तर सगळं साहित्य आहे, ते त्याच्यात त्यांनी बनवायचं आहे आपल्याला. कमी साहित्यामध्ये, काय जास्त साहित्य लागत नाही. भात म्हणजे सगळ्यांचा फेवरेट असतो, मग तो कसाही भात असू, जेवण झाला थोडासाही तरी कोणाला भात पाहिजे, त्याशिवाय पोट भरल्यासारखं वाटत नाही. तर चला आपण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने झटपट बनणारा सोयाबीन भात बनवूया. आपल्याला टोमॅटो, 2 कांदे, 2 बटाटे घेतलेले आहे आणि इथे भिजवून सोयाबीन भिजवलेलं आहे मी. तर चला कांदा वगैरे कटिंग करून घेऊया. आपला कांदा, बटाटा आणि टोमॅटो सर्व कटिंग झालेले आहे. तर इथे कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये मस्त मी तूप आणि तेल दोन्ही मिक्स करून टाकलेलं आहे. तेल आपलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकून घेतलेला आहे. थोडेसे जिरे टाकून घेऊया. याच्यामध्ये जिरे टाकलेले आणि लवंग, दालचिनी वगैरे ते सगळं टाकून घेऊया आपण त्याच्यामध्ये. जे मसाले आहेत ते खडे मसाले त्याच्यामध्ये आता आपण मस्तपैकी कांदा टाकून घेतलेला आहे, त्याला लालसर होऊन देऊया. हे मी मस्तपैकी अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. मी मस्तपैकी बासमती तांदूळ घेतलेला आहे, तो आता 1-2 पाण्याने धुवून घेते स्वच्छ. आपला कांदा मस्त लालसर होत आलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो टाकले, आपलं हे वाटण केलेलं ते पण टाकून घेऊया त्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. याच्यामध्ये आता आपण बटाटा मिक्स करून घेऊया. हा बटाटा पण मिक्स केलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण सोयाबीन मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये आपण सोयाबीन पण मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला मिक्स करून एक 5 मिनटं झाकण ठेवून देऊया याच्यावरती. मस्त सगळं मसाले मिक्स झालेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये तांदूळ धुवून टाकून देऊया. तांदूळ आपला स्वच्छ धुवून घेतलेला आहे, आता मिक्स करूया त्याच्यामध्ये. मस्त सगळं चावल आणि मसाला सगळं मिक्स केलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण पाणी ओतून घेऊया. भातामध्ये मस्तपैकी आता पाणी मिक्स केलेलं आहे आणि त्याला आता आपण शिजत ठेवून देऊया, झाकण ठेवून देऊया त्याच्यावर. झाकण ठेवून दिलेलं आहे त्याच्यावर, तर शिजू द्या.
पाहू शकता मित्रांनो, आपला मस्त भात तयार झालेला आहे, पूर्णपणे शिजलेला आहे तो. आता त्याच्यावरती मस्त थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. हे पहा, मस्त कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. मस्त सुगंध वास येतोय भाताचा. पाहू शकता, भात आपला एकदम मोकळा झालेला आहे, एकदम सुटसुटीत झालेला आहे. तर चला, गरम गरम भात खाऊन घेऊया. मित्रांनो, तर आपला मस्त सोयाबीनचा भात तयार झालेला आहे. आता गरम गरम आम्ही जेवण करून घेतो. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.